आणि आता बातमी आहे संजय राऊत यांनी केलेल्या टीकेसंदर्भात, वक्तव्यासंदर्भात मविआला घाबरून अधिसभा निवडणूक पुढे ढकलल्याचं संजय राऊत म्हणालेत. निवडणुका घेण्याची सरकारकडे हिंमत नाही असंही संजय राऊत म्हणालेत. संजय राऊतांनी महायुतीवर हल्लाबोल केला.
आता निवडणुकीला दोन दिवस असताना ही निवडणूक पुढे ढकलण्याचं कारण काय? कारण काय? याचं कारण इतकंच आहे की शिवसेना या निवडणुकीत पूर्ण ताकदीनं उतरली आणि सर्वच्या सर्व जागा या निवडणुकीतल्या शिवसेना जिंकते हे दिसून आल्यावर डरपोक शिंदे सरकारनं, मी डरपोक हा शब्द यासाठी वापरतो की त्यांना कोणत्याही निवडणुकांना सामोरं जाण्याची हिंमत नाही.